नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Akash Palkar आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे पंढरपुरामध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी. उद्या आषाढी एकादशी आहे. आज आम्ही सकाळी पंढरपुरामध्ये दाखल झालो आणि आत्ता आम्ही आहोत वाखरीमध्ये. तर साधारण इथून 3 किलोमीटरवरती आपल्याला पंढरपूर क्षेत्र आहे, जे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. तर आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आणि आत्ता इथे पुढे उभं रिंगण होणार आहे. तर बघूया ते आम्हाला मिळतं का ते. आम्ही आता वारीमध्ये आहोत आणि पुढे गेल्याच्या नंतर माझा मित्र थांबून राहिला आहे, तर तो आला आहे ठाण्यावरून. आपण त्याला देखील भेटणार आहोत. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, वेगवेगळ्या ठिकाणावरून दिंड्या वगैरे आलेल्या आहेत, पालख्या आहेत. तर आपल्याला वेगवेगळ्या जिल्ह्यातून येणाऱ्या पालख्या, दिंड्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हा संपूर्ण वारकरी संप्रदाय आहे, तर हा पांडुरंगाचा भक्त आहे आणि उद्या आषाढी एकादशी आहे, त्यामुळे सर्व हा वारकरी संप्रदाय पांडुरंगाच्या माऊलीच्या दर्शनासाठी निघालेला आहे. आणि या वारीमध्ये मी आणि माझा भाऊ, हा माझा भाऊ एक आलेला आहे, तर तो देखील हा या वारीमध्ये सहभागी झाला आहे. तर आपण इथे बघू शकता, इथे बाडगंडी परिवार आहे आणि आपल्याला इथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तर या इथे माऊली आहेत, ते मनोभावे सेवा करतायत, भक्ती करतायत. इथे आपल्याला महाप्रसादाच्या स्वरूपामध्ये भात आणि इथे आमटी आणि बुंदीचा प्रसाद देखील आपल्याला इथे घ्यायला मिळतोय. पांडुरंगाच्या कृपेने आम्हाला महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. पांडुरंगाचा आम्ही खूप खूप आभार मानतो.
तर या साईडला आपण संपूर्ण वारकरी संप्रदाय बघतोय आणि त्यातच माझा मित्र आहे ऋषिकेश शिंदे, हा ठाण्यावरून आलेला आहे. खूप भावा धन्यवाद. आमची जवळजवळ आज वर्षाने भेट होतोय. गेल्या वेळेला आम्ही वारीमध्ये आम्ही भेटलो होतो, आमची ओळख झाली होती आणि मध्ये आमची भेट झालीच नाही. आणि आता पुन्हा एकदा एका बरोबर वर्षानंतर आज पुन्हा आमची भेट झालेली आहे आणि त्याच्यासोबत या माऊली आहेत, या देखील आलेल्या आहेत. तर आम्ही असे एकूण 4 जण आहोत. तर आम्ही 4 जणांनी या वारीमध्ये सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी आम्ही देखील प्रसाद केला आणि माझा जो मित्र आहे त्याला देखील या महाप्रसादाचा लाभ घेण्याचं भाग्य मिळालं. ही सर्व पांडुरंगाची किमया आहे. बरोबर एका वर्षानंतर आम्ही दोघं एकत्र आलो आणि ते महाप्रसादाचा लाभ देखील घेतलेला आहे. आपण इथे बघू शकता श्री जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची पालखी येते आणि हा यांचा चौघडा आहे. ही बैल जोडी आहे यांची. आणि याच्याच बरोबर मागे आपल्याला श्री संत जगद्गुरू श्री तुकाराम महाराजांची पालखी आहे, ते आपल्याला बघायला मिळणार आहे. हा अश्व आहे. ह्या आपल्या भगव्या पताका आहेत. हरिनामाचा गजर करत हा संपूर्ण वारकरी संप्रदाय पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेला आहे.
आता आपण वाखरीमध्ये आहोत आणि देहूवरनं ही आलेले आहेत सर्व वारकरी संप्रदाय. पाठीमागे तुकाराम महाराजांची पालखी आहे आणि हे या वारीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दिंड्या आहेत आणि या संपूर्ण दिंड्यांना असा नंबर दिला जातो. दिंडी क्रमांक हा 3 आहे. अशा 1 2 3 4 5 अशा आपल्याला असंख्य आपल्याला दिंड्या पाहायला मिळतात. हरिनामाचा गजर करत हे सर्व वारकरी संप्रदाय श्री माऊलीच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. आपल्याला इथे श्री संत तुकाराम महाराजांची पालखी पाहायला मिळालेली आहे आणि आपण त्यांचं दर्शन देखील घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी आहे. खूप प्रमाणामध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळते इथे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे गर्दी पाहायला मिळते.
बाबा पलीकडून या.
इथे आपल्याला श्री संत तुकाराम महाराजांची पालखी पाहायला मिळते आणि फुलांनी पुष्पहारांनी ही पालखी संपूर्ण सजवलेली आहे आणि याच्याच पुढे आपल्याला बैलजोडा देखील पाहायला मिळालेला आहे. आणि हा आपण आता बघितलं तर आपल्याला श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन देखील मिळालं. त्यांची जी बैलजोडी आहे त्यांचं देखील आपल्याला दर्शन पाहायला मिळालं. संपूर्ण आपण वारकरी संप्रदाय देखील पाहतोय. अशाच आपल्याला ज्या इतर मुक्ताईंच्या आदिशक्ती मुक्ताई आहेत त्यांची देखील पालखी आहे, तर ती देखील आपल्याला पाहायला मिळालेली आहे सकाळी. त्याचबरोबर ज्या इतर ज्ञानेश्वरांची पालखी आहे तर या देखील आपल्याला पालखी आपल्याला या संपूर्ण वारीमध्ये पाहायला मिळणार आहेत.
संपूर्ण वारकरी संप्रदाय आहे आणि या संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये आपल्याला इथे बसफुगडी देखील झाली आणि आता आजी आम्हाला कोंबडा घालून दाखवते. आपण इकडे बघू शकता, हा संपूर्ण वारकरी संप्रदाय आहे. हा आता वाखरीमध्ये आहे आणि इथून हा पंढरपूर क्षेत्री जाणार आहे. तर या ठिकाणी हा संपूर्ण वारकरी संप्रदाय आहे. तो विठुरायाचा गजर करत, भजन करत, आपल्या भक्तीने ही वारी करत आहे. उद्या आषाढी वारी आहे आणि या संपूर्ण आषाढी वारीसाठी हा संपूर्ण वारकरी संप्रदाय या ठिकाणी एकत्र जमला आहे. आणि आता आता फक्त आतुरता राहिलेली आहे ती पांडुरंगाच्या दर्शनाची. तर हे सर्व संप्रदाय, वारकरी संप्रदाय पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेले आहे.
आईचा जोगवा जोगवा माझ्या आईचा जोगवा.
या टवळ्यांना नको राहू दे. आपण आता वाखरी ठिकाणी आहोत आणि आपल्याला इथे निवृत्तीनाथ जे संतश्रेष्ठ आहेत तर यांची इथे पालखी आहे. ही जी पालखी आहे ही श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणावरून आलेली आहे. तर आता आपण जातोय श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी. खूप प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे, तुम्ही ते पाहू शकता. इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे, तरी देखील आपल्याला दर्शन देखील मिळालेलं आहे. मन प्रसन्न झालंय. या पालखीचा हा इथे बैलजोडा देखील आलेला आहे.
या ठिकाणी आपला रथ तयार देखील झालेला आहे आणि आता काही वेळातच आपल्याला ही संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पुढे मार्गस्थ झालेली आपल्याला पाहायला मिळेल. तर या ठिकाणी श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुका आहेत, त्यांचं देखील आपल्याला दर्शन झालेलं आहे. ही यांची पालखी आहे संपूर्ण आणि हा पुष्पहाराने सजलेला हा त्यांचा रथ आहे. या ठिकाणी आपण निवृत्ती महाराजांचं दर्शन घेतलं आणि या रथाच्या बरोबर मागच्या बाजूला आपल्याला शांतिब्रह्म एकनाथ महाराजांची पालखी आहे, त्यांचा हा रथ आहे, तर याचं देखील आपण दर्शन घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं तर एकनाथ महाराजांच्या या पालखीचा हा बैलजोडा आहे, तो देखील हा इथे सज्ज झालेला आहे. आणि लगेचच आपण या ठिकाणी एकनाथ महाराजांचं दर्शन घेणार आहोत. आणि ही जी पालखी आहे, हा जो रथ आहे, तर तो या वाखरी गावातून या पंढरपूर ठिकाणी रवाना होत आहे. एकनाथ महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी देखील वारकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात देखील मध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. या एकनाथ महाराजांच्या पालखीचा रथ देखील पुष्पहारांनी सजलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ही एकनाथ महाराजांची पालखी आहे आणि हे त्यांचे सेवकरी आहेत, वारकरी संप्रदाय. या ठिकाणी आपल्याला लहान पिढी देखील आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे वडिलांच्या मागोमाग आपली पिढी ही तयार होते. आणि या एकनाथ महाराजांच्या पादुका आहेत, त्यांचं देखील आपल्याला दर्शन पाहायला झालेलं आहे आणि हे त्यांचे सेवकरी आहेत. आपण या ठिकाणी आलोय आणि आपल्याला इथे सोपान काकांची पालखी आपल्याला पाहायला मिळते. आपण सोपान काकांच्या पालखीचं देखील दर्शन घेणार आहोत.
चला चला माऊली.
पालखीचा रथ आहे, हा बैल जोडा देखील सज्ज आहे.
गेटेवाले पकवाजवाले यांच्या सौजन्य हॉटेल लक्ष्मी पॅलेसच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. श्री संत सोपान काका पालखी रथासमोरील सर्व वारकरी.
आपण आता पंढरपूरमध्ये दाखल झालो आहोत आणि इथून काहीच अंतरावरती श्री विठुरायाचं मंदिर आहे आणि हा संपूर्ण वारकरी संप्रदाय या ठिकाणी या पंढरपूरमध्ये दाखल झाला आहे.
तिथे मुक्ताईंच्या पालखीचा हा अश्व आहे.
माऊली या प्रदर्शनामध्ये सहभागी व्हा. सर्व शेतकरी बंधू आणि नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती घ्या. आपली शेती सुजलाम सुफलाम करा.
आपण थोडं पुढे आल्याच्या नंतर इथं आपल्याला भक्त शिरोमणी श्री नामदेव महाराजांची पालखी पाहायला मिळते आणि यांचं दर्शन देखील घ्यायला इथे गर्दी झालेली आहे. तर हा इथे आपल्याला श्री भक्त शिरोमणी नामदेव महाराजांच्या पालखीचा रथ आपल्याला सजलेला इथे पाहायला मिळतो. इथला चौक आहे. तर या चौकामध्ये वारकरी संप्रदायाच्या ज्या मूर्त्या आहेत तर या इथे दाखवलेल्या आहेत आपल्याला.
ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो त्या आता माऊलीचं आपल्याला काहीच वेळामध्ये दर्शन पाहायला मिळणार आहे. आतुरतेने वाट पाहत होतो तो आता क्षण आपल्या समोर आलेला आहे. ही आहे श्री ज्ञानेश्वरांची पालखी. या पालखीचं दर्शन आपलं राहिलं होतं, तर परमेश्वराच्या कृपेने आम्हाला यांचं देखील दर्शन पाहायला मिळालेलं आहे. तर साक्षात माऊलींचं देखील दर्शन झालेलं आहे. प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. खूप अशी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे आणि हा सर्व वारकरी संप्रदाय आता हा चंद्रभागेवरती निघालेला आहे.
आतमध्ये हात लावला.
आज आम्ही पहाटे वारीला सुरुवात केली आणि आता आम्ही पंढरपुरामध्ये पोहोचलो देखील आहे. आम्हाला दिवसभरामध्ये सर्व पालख्यांचं दर्शन देखील झालेलं आहे आणि आता हा व्लॉग आहे तर हा मी इथेच एंड करतोय. उद्या भेटू आपण नवीन व्लॉगमध्ये. तर त्या व्लॉगमध्ये आपल्याला माऊलींच्या परिसरातील जे वातावरण आहे, जो नाद आहे माऊलीचा, तर मी तो तुमच्यापर्यंत नवीन ब्लॉगमध्ये मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर आपण थांबूया इथेच.